नमस्कार, या नव्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. CTET सात जुलै रोजी झालेल्या परीक्षेची पहिली आन्सर की आणि तुमच्या ओ एम आर सीट हे तुमच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आले आहेत आणि तुम्ही त्या संदर्भात तुमचे प्रश्नांची उत्तरंसुद्धा पा चेक केली असेल, तुमचा स्कोर चेक केला असेल, परंतु काही प्रश्नांच्या उत्तरासंदर्भात तुम्हाला पा शंका असेल, डाऊट असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला पा चॅलेंज करायचा असेल, सीटेटला चॅलेंज करायचं असेल तर तुम्ही ते पा चॅलेंज करू शकता. आता चॅलेंज करण्यासाठी पा जी रिवाइज डेट आहे त्या ठिकाणी अपडेट करण्यात आलेली आहे. तर पा कालच्या परिपत्रकानुसार तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंत पा चॅलेंज करता येत होतं, परंतु आता तुम्हाला सत्तावीस तारखेपर्यंत पा चॅलेंज करता येईल. काल जे पा या ठिकाणी नोटीस आलेली होती त्याच्यामध्ये पा सव्वीस तारीख होती, परंतु आज त्याच्यामध्ये पा एका दिवसाने वाढ झालेली आहे. सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला जर काही चॅलेंज करायचं असेल तर तुम्हाला सगळा अभ्यास करून जे काही प्रूफ वगैरे असतील तर त्या अनुसार तुम्हाला चॅलेंज करायचं असेल तर तुम्ही पा सत्तावीस तारखेपर्यंत पा चॅलेंज करू शकता. तर आता आपण नेमकं हे चॅलेंज आहे ते कशा पद्धतीने करायचं तर याचा छोटासा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, ज्यामुळे तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर ते पा चॅलेंज करता येईल. तर यासाठी तुम्हाला वेबसाईटला जायचं आहे. वेबसाईटवरती पा गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी लिंक दिसेल आपली ओ एम आर सीटची, तर ती की चॅलेंज यावरती आपण पा क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सबमिट की चॅलेंज यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण पा क्लिक केलं की नंतर तुम्हाला पुढे लॉग इन करण्यासाठी तुमचा रोल नंबर आणि जन्मतारीख टाकावी लागेल. अशा प्रकारे तुमचं लॉग इन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. तुमचा पेपर पहिला, पेपर दोन या ठिकाणी जर तुम्ही दिलेले असेल दोन्ही दिसतील, एकच दिला असेल तर एकच दिसेल. जर तुम्ही पहा ओ एम आर सीट वगैरे पहा डाउनलोड डाउनलोड करून घेतली नसेल तर ती डाउनलोड करून घ्या. आता ओ एम आर सीट ही जर तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतली तर ती पहा तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये दिसते, तर ती पी डी एफ नसते, इमेज असते, म्हणून ती पहा गॅलरीमध्ये असते. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती बघू शकता. आता आपलं सर्वात महत्त्वाचं आपल्याला की चॅलेंज करायचं आहे. यासाठी आपल्याला सबमिट की चॅलेंज यामध्ये जायचं आहे. या ठिकाणी सबमिट की चॅलेंज यावरती आपण पहा क्लिक करावं. जर या ठिकाणी तुमचा पेपर एक, पेपर दोन असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पेपर चूज करायचे आहेत. सबमिट की चॅलेंज यावरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी समजा पेपर दुसरा तुम्ही चूज केला असेल त्या ठिकाणी पेपर दुसरा येणार आहे. रोल नंबर तुमचं, तुमचं नाव या, या ठिकाणी पहा असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी काही सूचना आहेत की प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला एक हजार रुपये फी या ठिकाणी आकारली जाणार आहे. आता एक उदाहरण दाखल आपण या ठिकाणी बघणार आहोत की समजा तुम्हाला काय करायचं आहे, आपला जे काही मराठीचा पेपर आहे किंवा मराठी भाषा आहे पेपर दोन मधील, तर पेपर दोन मधील एकशे दहा क्रमांकाचा जो काय प्रश्न आहे तो या ठिकाणी पहा चुकीचा आहे, त्याच्यावरती आपल्याला पहा ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. तर त्यासाठी पहा मी एकशे दहा क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी पहा चूज करतो. तुम्हालाही ज्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचा असेल तर तो प्रश्न नंबर या ठिकाणी तुम्ही चूज करायचा आहे. तर एकशे दहा क्रमांकाचा प्रश्न आपण चूज केला आणि त्यानंतर आपण सिलेक्ट फॉर चॅलेंज यावरती क्लिक करायचं आहे. यावरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि त्याचं उत्तर अँसर की अनुसार काय आहे ते या ठिकाणी पहा तुम्हाला आलेलं दिसेल. आता जो काही प्रश्न आहे त्याचं ऑप्शन क्रमांक एक हे सीटेटच्या अँसर की अनुसार आहे, परंतु तुमचं ऑप्शन पण दुसराच असेल तर तो तुम्हाला अपडेट करायचा आहे. अपडेट करण्यासाठी आपण click to update your answer यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रश्नाच्या पुढे पाच ऑप्शन येतील. ऑप्शन क्रमांक एक, दोन, तीन, चार आणि या ठिकाणी पाचवा नन म्हणून आहे. म्हणजे जर ऑप्शन क्रमांक एक, दोन, तीन, चार हे चुकीचे असतील तर तुम्हाला नन हा ऑप्शन पा चूज करावा लागेल. आता जो एकशे दहा क्रमांकाचा प्रश्न आहे त्या बाबतीमध्ये चारही ऑप्शन चुकीचे आहेत म्हणून आपण नन यावरती पा क्लिक करूया आणि अपडेट यावरती आपण क्लिक करायचं आहे. अपडेट यावरती आपण पा क्लिक केलं तर या ठिकाणी पा झिरो येणार आहे. पण झिरो कशामुळे येते पा लक्षात ठेवा, इथं सूचना दिली आहे पा की zero is shown if answer is selected as none. जर तुम्ही नन सिलेक्ट केलं तर पा झिरो येणार आहे. आता जर तुम्हाला अजूनही एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पा चॅलेंज करायचा असेल, समजा या ठिकाणी आठ क्रमांकाचा प्रश्न आहे पा सी डी पी मधला असेल तर तो चॅलेंज करायचा असेल तर ऑप्शन क्रमांक क्वेश्चन नंबर या ठिकाणी आपण चूज करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मतानुसार त्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे तर ते आपण या ठिकाणी चूज करावं. समजा मी ऑप्शन क्रमांक दोन चूज करतो आणि सिलेक्ट फॉर चॅलेंज यावरती आपण पा क्लिक करायचं आहे. सिलेक्ट फॉर चॅलेंज यावरती आपण पा क्लिक केलं तर बघा ऑप्शन क्रमांक दोन मी पा चूज केला होता आणि त्याचं अँसर हे अँसर की अनुसार चार नंबरचं आहे. तर माझ्या मते ऑप्शन क्रमांक दोन हे त्या त्याचं आन्सर आहे. अशा पद्धतीने आपण आपलं उत्तर हे या ठिकाणी प्रश्नानुसार चॅलेंज करू शकतो. आता या ठिकाणी आपण समजा दोन प्रश्नांच्या बाबतीमध्ये मला चॅलेंज करायचं आहे तर पा फायनलाइज चॅलेंज सबमिशन यावरती पा क्लिक करून आपण या ठिकाणी फायनलाइज करायचं आहे आणि नंतर पा पेमेंट करायचं आहे. आता आपण फक्त एकच प्रश्नाच्या बाबतीमध्ये पा चॅलेंज करतोय. जर समजा या ठिकाणी मला दुसरा जो काही पहिला प्रश्न आहे आठ नंबरचा तो या ठिकाणी डिलीट करायचा असेल तर या ठिकाणी डिलीट ऑप्शनवरती आपण क्लिक करावं, प्रश्न या ठिकाणी पा डिलीट होईल. आता एकच प्रश्न बाबतीत मला चॅलेंज करायचा असेल तर पा फायनलाइज चॅलेंज सबमिशन यावरती मी क्लिक करणार आणि त्याच्यानंतर पा पेमेंट करायचं आहे. पा पेमेंट करण्यासाठी आपण मेक अ पेमेंट यावरती पा क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा मी फायनल सबमिशन नाही केलं, तुम्ही फायनल सबमिशन केलं की तुम्हाला पेमेंटची प्रोसेस या ठिकाणी पा पुढे येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पा सबमिशन करू शकता. तुम्हाला ज्या प्रश्नाच्या उत्तराच्या बाबतीमध्ये काही चॅलेंज करायचं असेल, डाऊट असेल तर त्या सर्व प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही पा चॅलेंज करू शकता. परंतु लक्षात ठेवा, एका प्रश्नासाठी तुम्हाला एक हजार रुपये पा पे करावे लागतील. फक्त यासाठी एक लक्षात ठेवा की जर तुम्हाला खात्री असेल शंभर टक्के की या प्रश्नाचं उत्तर हेच आहे तरच तुम्ही त्या ठिकाणी चॅलेंज करा, अन्यथा पा चॅलेंज करू नका, अन्यथा तुम्हाला कुठलाही फायदा त्याचा मिळणार नाही. तर नेमकं कोणकोणत्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्हाला डाऊट आहे त्याचा थोडासा अभ्यास करा आणि पाच सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी चॅलेंज करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चॅलेंज कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील माहिती पा पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.